कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
जळगाव जामोद मतदारसंघातील चोंढी टाकळेश्वर येथील कलदार पाटील हे एक प्रयोगशील शेतकरी आहेत. 100 एकर त्यांच्याकडे शेती आहे. कॉटन मार्केटची निवडणूक लढून अतिशय कमी मताधिक्याने त्यांचा पराभव झाला होता. तसेच गावातील सरपंच पदवी त्यांनी भूषवली आहे. नावाप्रमाणे कलदार असून ते कोणाच्याही दबावाला झुगारता काम करतात, अशी त्यांची पंचक्रोशीत ख्याती आहे. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर स्वातीताई संदीप वाकेकर यांच्या प्रचारादरम्यान चोंढी टाकळेश्वर येथे कॉर्नर सभेमध्ये युवा नेते, पुरोगामी विचाराचे खंदे समर्थक कलदार पाटील यांनी आपल्या भाषणादरम्यान गीताच्या माध्यमातून कर्मयोद्धा, जलयोद्धा, बॉस यांचे वास्तविक स्वरूप निर्भीडपणे जनतेसमोर मांडले. महाराष्ट्रातील या अघोषित हुकुमशाहीमध्ये कलदार पाटील यांनी आपले विचार मांडून उपस्थित जनसमुदायाला टाळ्या वाजवण्यासाठी मजबूरच केले. त्यांनी आपल्या गीताच्या माध्यमातून आपल्याला जडलेलं एक वाईट व्यसन कसं आपल्याला आकाशातून धर्तीवर आणू शकते हे अधोरेखित केले. आमदार कसा असावा तर बेवडा नसावा. एखादा दारुडा जसं आपलं घर सांभाळू शकत नाही तर दारुडा मतदारसंघ काय सांभाळणार? इथल्या तरुणांच्या हाताला काम नाही तर उलट त्यांना व्यसनाच्या खाईत लोटण्याचं पाप इथले लोकप्रतिनिधी करत आहेत. म्हणूनच यावेळी सुसंस्कृत, सुस्वभावी, संस्कारिक आमदाराची मतदाराला गरज आहे. म्हणून आपण आपली सर्वांची लाडकी बहीण स्वातीताई वाकेकर हिला 50,000च्या लीडने निवडून देऊ अशी शपथच उपस्थितांना घ्यायला लावली. जळगाव जामोद मतदारसंघ म्हणजे आपला कोंढाणा किल्ला आहे आणि या कोंढाण्यावर 20 वर्षांपासून उदयभान राज्य करत आहे. आता या उदयभानला सत्तेच्या खुर्चीतून खाली ओढण्याची वेळ आली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.